भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सहा डिसेंबरला मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी होत असल्याने जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी जिल्हा पोलीस प्रशासन सतर्क झाले आहे. पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांच्या आदेशानुसार चार डिसेंबरच्या मध्यरात्रीपासून ते सात डिसेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत महाराष्ट्र पोलीस कायद्याचे कलम छत्तीस चे पोट कलम अ ते फ लागू करण्यात आले आहे. या आदेशामुळे सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी तसेच त्यांच्या अधिपत्यातील कनिष्ठ अधिकाऱ्यांना सार्वजनिक ठिकाणांवरील शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आवश्यक निर्देश देण्याचे अधिकार देण्यात आले आहे. लागू करण्यात आलेले निर्बंध मिरवणुकीचा रस्ता, वेळ निश्चित करणे आणि धार्मिक स्थळाजवळ लोकांच्या वर्तनावर निर्बंध घालण्याचे अधिकार पोलिसांना देण्यात आले आहेत. सार्वजनिक ठिकाणी वाद्य वाजवणे, गाणी गाणे, ढोल ताशे वाजवणे तसेच लाऊडस्पीकर वाजवण्यावर आवश्यक मर्यादा लावण्याचा अधिकार, रस्ते आणि सार्वजनिक ठिकाणी शिस्त राखण्यासाठी आवश्यक निर्देश देण्याचे अधिकार पोलिसांना प्राप्त आहे. या कालावधीत सभा, मिरवणुका आयोजित करणे, वाद्य किंवा लाऊडस्पीकर वाजवणे आणि मिरवणुकीचा मार्ग निश्चित करणे यासाठी संबंधित पोलीस ठाणे अंमलदारांची पूर्व परवानगी घेणे अनिवार्य राहणार आहे. जिल्हा पोलीस प्रशासनाने नागरिकांना पोलीस सूचनांचे पालन करावे आणि शांतता राखण्यात सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे.